आता आपण नाशिक पुणे हायवेवर उभे आहोत. माझ्या मागच्या बाजूला नाशिक आहे आणि माझ्या समोरच्या बाजूला पुणे आहे. आपण जर बघितलं तर पुणेकरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांनी ह्या बाजूला आता इथे वळणं, संगमनेरसाठी ह्या बाजूला वळणं आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे टर्न आहे आणि ह्या पुढेही गेलं की थोडासा टर्न आहे आणि त्यामुळे वाहन चालक हा सावध असतो, त्याचं लक्ष रस्त्याकडे असतं. संपूर्ण हिवरगावचा टोल सोडल्यानंतर इथपर्यंत संगमनेर, शिर्डी, लोणी, नगर, कोपरगाव या रस्त्यांकडे जाणारा हा जो रस्ता आहे तो रस्ता तिकडे वळतो हे दाखवणारा कुठलाही बोर्ड मॉन्टे कार्लोने अगर प्रशासनाने इथे लावलेला नाही आहे. वास्तविक गाडी चालवणाऱ्याच्या डोळ्याच्या लेवलला ज्या पद्धतीने येईल अशा पद्धतीने दिसणारा मोठ्या पद्धतीचा बोर्ड रस्त्याच्या मध्यभागी म्हणजे डिवायडरवर आणि डाव्या बाजूला देखील, म्हणजे जो गाडी चालक डाव्या बाजूने जात असेल त्यालाही कळेल की उजव्या बाजूला संगमनेर आहे आणि जो उजव्या बाजूला असेल त्यालाही कळेल की उजव्या बाजूला संगमनेर आहे, शिर्डी आहे. भाविक शिर्डीला जाणारे भाविक येतात, संगमनेरसारख्या ठिकाणी येणारे लोक येतात, बाहेरून येणारे लोक असतात. ह्या लोकांना नेमकं कुठं वळायचं हे काही कळत नाही आणि हे लक्षात येतं साधारणतः इथून 6 ते 8 किलोमीटर पुढे गेल्यानंतर संगमनेर साखर कारखान्याच्या जवळ की आपण 8 ते 10 किलोमीटर पुढं आलेलो आहे आणि मग तिथून पुन्हा यू टर्न घ्यावा लागतो. या सगळ्या बोर्ड नसल्याच्या कारणाने मागे एकदा संगमनेरातील एक प्रतिथयश डॉक्टरांचा सुद्धा मृत्यू झालेला होता. वास्तविक या प्रकारची जबाबदारी कंपनीची असते, परंतु ही जबाबदारी कोणीही घेत नाही आणि आपणही एक सामान्य माणूस म्हणून कधी या गोष्टीकडे तितक्या सिरियसली बघत नाही. माझी सगळ्यांना विनंती राहील, म्हणजे स्थानिक लोकांना, प्रवाशांना, प्रशासनाला आणि मॉन्टे कार्लोला, की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे सर्व्हिस रोड सुरू होतो आणि जिथे जिथे सर्व्हिस रोड संपतो अशा प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाजूने दिशादर्शक बोर्ड लावावेत आणि त्या बाजूला संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, लोणी या मार्गाकडे जाणारा रस्ता असं तिथे अधोरेखित करावं. या प्रकाराची कृपया दखल घ्यावी.
महाराष्ट्र शासनाने पुणे नाशिक जो आता 4 लेन हायवे जो केलेला आहे त्या ठिकाणी संगमनेर हे शहर येतं, परंतु हिवरगाव पावसा जो आहे, हिवरगाव पावसाचा टोल नाक्यानंतर संगमनेर 1 किलोमीटर अंतरावर संगमनेरला डायव्हर्शन आहे. परंतु त्या त्या पुण्यावरून येणारे जे भाविक साई भक्त जे आहेत आणि शिर्डी व लोणी परिसरातील जे सर्व वाहक आहेत, गाडी चालक, या सर्वांना त्या ठिकाणी दिशादर्शन नसल्यामुळे त्या ठिकाणापासून ते पुढे 5-6 किलोमीटर, काही लोक 10 किलोमीटरपर्यंत पुढे जातात आणि मग त्यांना कळतं की संगमनेर पाठीमागं राहिलं आहे. त्यामुळे हा खूप मोठा लोकांना हा नुकसानकारक आहे, लोकांचा वेळ आणि डिझेल यामध्ये वाया जात आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, तसेच तेथील जे पुढारी यांना विनंती आहे की आपण हिवरगाव पावसानंतर संगमनेरकडे येण्यासाठी डाव्या बाजूला दिशादर्शक असावे, संगमनेरकडे वळण्यासाठी रस्ता आहे असं त्या ठिकाणी दिशादर्शक लावावे अशी माझी विनंती आहे.
हा जो पुणा नाशिक रोड आहे हा मोंटो कार्लो या कंपनीने या ठिकाणी सुरू करून दिला आणि जवळच हिवरगाव पावसा या ठिकाणी फाट्यावर टोलनाका चालू केला. भरपूर पैसा रोजचा या टोलनाक्याच्या माध्यमातून या कंपनीला निर्माण होतो, भरपूर पैसा कमवला जातो, पण पाहिजे त्या तुलनेत या ठिकाणी या समस्या ते सोडवण्यात अपयशी ठरतात. सातत्याने या ठिकाणी अपघातांचं प्रमाण वाढतं. आता एक 15 दिवसापूर्वी मालपाणी इंडस्ट्रीजवळ एक भयंकर अपघात झाला आणि नाहक 4 जणांना त्या ठिकाणी जीव गमावा लागला. असे अनेकदा या ठिकाणी बळी जात असून या कंपनीने याची काळजी घेणं गरजेचं असून काम सर्व या ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावणं गरजेचं असून प्रवाशांच्या दिशादर्शक जर बोर्ड लावले तर या ठिकाणी अपघातांचं प्रमाण निश्चित कमी होईल.
बोर्ड लावा.
ज्या ज्या ठिकाणी डिवायडर आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड ड्रायव्हर आहेत त्या ठिकाणी ड्रायव्हर्सला कुठंतरी लाईटची व्यवस्था करणं किंवा अन्य काही सुविधा करून देणं हे या कंपनीचं काम आहे.
पुलावर
टोलचा स्वरूपात हे कायमच पैसा कमवतात, पण इतर सोयी सुविधांका सुद्धा त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
लाखोने पैसा नाही.
रोज या ठिकाणी लाखोनी कर गोळा होतो, प्रत्येक गाडी करून या ठिकाणी कर घेतला जातो, पण पाहिजे त्या सुविधा या ठिकाणी जनतेला मिळत नाही. रोड मात्र भरपूर चालतो हा आणि त्या माध्यमातून त्यांना टोलही भरपूर भेटतो. जनतेची एवढीच माफक अपेक्षा आहे का या ठिकाणी यांनी जनतेला सुविधासुद्धा त्या पद्धतीच्या जर पुरवल्या तर निश्चितच या रोडला किंवा या कंपनीला जनतेचं सहकार्य राहील. धन्यवाद.